शंभर टक्के पीक विमा शंभर टक्के पीक विमा बुडी जमिनीचा मावेजा मावेजा जमिनीचा कोल्हापूर धर्तीवर विशेष पॅकेज कोल्हापूर धर्तीवर विशेष पॅकेज मी पांडुरंग शिंदे मांजरमकर का राष्ट्रवादी काँग्रेसचा नायगावचा तालुका अध्यक्ष काल अठरा तारखेला सरकारने एक जी आर काढून हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयाची जिल्ह्यातील शेतकऱ्याला मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे हे खऱ्या अर्थानं नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे म्हणजे एकरी तीन हजार पाचशे रुपयाची मदत आमच्या वावरातलं सोयाबीन काढायला एकरी दहा हजार रुपये खर्च येते पण हे सरकारनं ही मदत देऊन खऱ्या अर्थानं आमची चेष्टा केलेली आहे आणि नदी नाल्याकाठच्या शेतकऱ्याची जमीन खरडून गेलेली आहे पीक वावरात राहिले नाही नदीचं सगळी वाळू वावरात आलेली आहे माती खरडून गेलेली आहे अशा शेतकऱ्याला विशेष पॅकेजची मागणी आम्ही सरकारला केली होती आमची सरकारला विनंती आहे कालचा तो जी तुम्ही मागे घ्यावा आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा दो हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपयाची मदत एकनाथराव शिंदे साहेबांना मदत केली होती त्याच धर्तीवर आणि नदी काठच्या शेतकऱ्याला विशेष पॅकेजची मदत नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्याला करण्यात यावी हीच या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत आहे गेल्या बारा दिवसापासून कारेगाव का फाटा येथे जिल्ह्यातील शेतकऱ्याला पूरग्रस्त विशेष पॅकेज कोल्हापूर धर्तीवरचा तो जी आर कोचेडच्या बॅकवर्डवरचा कायमचा मावेचा आणि गेल्या वर्षी आणि पीक पिकवा देण्यासाठी शांततेच्या मार्गावर आंदोलन चालू होतं पण शासनानं काल जी आर काढून आमच्या सरकार आमच्या शा शेतकरी त्यांनी घोर थट्टा केली साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर देण्याचा जो जी आर निघाला त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो त्या अनुषंगानं आमच्या चोळाखा येथील श्री संतोष कदम या सत्या शेतकऱ्याने गो गोदाच्या बॅकोरमध्ये जाऊन उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न केला बाकी अनेक लोक असे गावकरी लागले त्याच्या पळापळीत आपल्याला व्हिडिओ आलेला आहे आणि ज्यावेळेस ते शेतकरी पाहत होते की आपल्या गावातला एक माणूस आता मरतो आहे तर त्या ठिकाणच्या एका पोलीस बांधवानं का गावातल्या एका व्यक्तीने त्यांना बाहेर पाण्यातून काढलं पण ही सरकारनं विचार करण्याची वेळ आहे की आता शोकांत जे काय आम्हाला शेतकऱ्याला मरूही देत नाही आपण जगू देत नाही आता जगणार कसा का शेतकरी कारण एका महिन्यामध्ये चारदा महापूर आला आहे तुम्ही कोल्हापूरच्या धर्तीवर पॅकेज द्या म्हणून नुसते ते जे आमदार खासदार त्या ठिकाणी घोषणा देत आहे पण आज एक महिना होऊन गेलं तुम्हाला त्या ठिकाणी काहीच करता येत नाही सरकारला भीक लागली असेल तर पैसे वापस घ्या त्या राज्य शासन केंद्र शासनाला म्हणावं की आमचे पैसे तुम्ही वापस घ्या आम्हाला गरज नाही तुमच्या पैशाची अरे काय तुम्ही शेतकरी थट्टा चालवली काय हजारो कोटीचं आमच्या शेतातलं पीक निघून गेलं आज माझे शेतकरी बांधव त्या ठिकाणी आज बचूभाऊ येऊन गेले कारेगावला एक का अमरावतीचा माणूस आज हजार किलोमीटर आम्हाला आंदोलनाला भेट देण्यासाठी येतोय आणि शासनाचा या ठिकाणचा पालकमंत्री असतील नेते असतील उपोषणाला भेट देऊ शकत नाहीत अरे शेतकरी म्हणजे तुमच्या काय घरचा बैल आहे काय तुम्ही काय समजता शेतकऱ्याला आणि शेतकरी म्हणून जर तुम्ही आमची थट्टा करत असेल तर आम्ही जाहीर केले त्या ठिकाणी धर्मव तालुक्यामध्ये एकाही आमदार खासदार आम्ही पाय ठेवू देणार नाही सार्वजनिक त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचयसभा निवडणुका आम्ही बहिष्कार टाकणार आहोत नेत्यांच्या घराला घेराव घालणार आहोत या उपर जवळच्या बाजारपेठा आणि सर्व रस्ते कायमचे बंद करणार आहोत जोपर्यंत सरकार आम्हाला कोल्हापूरच्या धरेतो न्याय देणार नाही आमच्या शासनाला विनंती पन्नास ते एक हा एक लाख रुपये हेक्टर लोकांना अनुदान द्यावं लागेल चारशे गावं पूरबाधित आहेत संसार उद्ध्वस्त झालेत सरकार झोपेत आहे अरे यांना उद्योगपतीचा चोवीस लाख कोटीचा खर्च माफ करताना माझा शेतकरी कधी विरोध करत नाही पण माझ्या शेतकऱ्याला जो महाराज महाराष्ट्राच्या पुरेचा नांदेड जिल्हा आहे पुरेचे तालुके धर्माबाद नायगाव बिलोली मुदखेड उमरी आहे या लोकांना तुम्हाला मदत देण्यासाठी आडवते कोण शासनाचं एवढं बहुमत असताना नुसते पैसे देण्यासाठी जर शासन आम्हाला अन्याय करत असेल कशाला लागते शक्तीपीठ मार्ग कशाला घेता तुम्ही सत्ता सत्तावीस हजार हेक्टर जमीन तिथं तुम्हाला काय आवश्यकता आहे त्याची अरे ज्या ठिकाणी मदत करायची त्या ठिकाणी करा निवळ मुंबईच्या त्या मंत्र्यात बसून सहाय्य करू नका नसता नांदेड जिल्ह्यामध्ये कोणाला मी पाय ठेवू देणार नाही एवढी ताकद आमच्या शेतकऱ्यामध्ये आहे म्हणून मला शासनाला आवाहन करायचं आहे किती लोकांच्या आत्महत्या तुम्ही अजून वाट बघणार आहात आज आमच्या तालुक्यातला विषय नाही जिल्ह्यातला विषय आहे एवढे मंडळी या ठिकाणी कलेक्टरला भेटण्यासाठी आले उद्या आम्ही कृषी मंत्र्याला भेटणार आहोत घेराव घालणार आहोत आणि सांगणार आहेत की तुमचं केलेलं सगळं चुकीचं आहे आमच्या लोकांना वेगळ्या योगा मावेजा द्या आणि आमच्या लोकांना बुडील क्षेत्राचे पैसे द्या धन्यवाद